आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्यांच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रातील असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या या अगोदरी नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या होत्या त्याही वेळेला अतिशय चांगले यश हे माहितीला प्राप्त झालं होतं आणि आताही आपण पाहिलं असेल की एकोणतीस महानगरपालिकांमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालेल्या या सर्व निवडणुकांमध्ये अतिशय चांगलं यश हे संपूर्ण महाराष्ट्रात मिळालं नवी मुंबईमध्ये तर गणेश नाईक यांच्या नेतृत्वामध्ये तिथे नंदाताई त्याचबरोबर संपूर्ण तिथली असणारी भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश पाटीलजी संजीव नाईकजी संदीप नाईकजी आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकारी सर्वांनी केलेली प्रचंड मेहनत आणि या मेहनतीमुळे यश है यश साहेब एक विजन ठेवून या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्ष हो काम करतात आणि त्यांनी नवी मुंबईतील असणाऱ्या मतदारांना येणाऱ्या काळामध्ये वीस वर्षासाठी काय विजन असणार आहे हे त्यांनी लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच तर हे यश जे आहे यश देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दे नवी त्यांना दिलं भारतीय जनता पार्टीला दिलं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण नवी मुंबईतील मतदारांचंही मनपूर्वक धन्यवाद सर याच्यामध्ये म्हटलं म्हणत आहे प्रदेश अध्यक्ष तुम्ही जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुणांची टीम जे निर्माण करणार आणि सर्वाधिक तरुण नगरसेवक जे आहे ते भाजपा मध्ये स्ट्रॅटेजी उपयोगी पडली प्रदेशाध्यक्ष सातत्याने सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळेच त्या दिशेने जाणं ज्यावेळेला केंद्रीय नेतृत्व ज्यावेळेला दिशा देत असतं त्यावेळेला त्या दिशेने जाणं अतिशय सोपं असतं त्यामुळे त्यामध्ये यश जे आहे अनेक तरुण पदाधिकारी कार्यकर्त्यांना जी संधी मिळाली त्यामध्ये मिळाली दोन दादा एकत्र आले गणेश नाईक डोंगुलीचे ते नवी मुंबईचे ठाण्यामध्ये करिश्मा माळी दोन दादा एकत्र खरंतर निवडणुका आता संपलेल्या आहेत त्यामुळे विकासात्मक जे विजन देवेंद्रजी प्रत्येक महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून त्यांनी ठरवलेलं आहे नवी मुंबईमध्ये काही गंभीर विषय जे आहेत त्या विषयांबद्दल नाईक साहेब नेहमीच तशी चर्चा करतात केली त्यांनी संदर्भात ते वारंवार सांगतात त्यामुळे या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये पुढील भविष्याच्या दृष्टिकोनातून करणं हे अपेक्षित आहे मी असेल देवेंद्रजी आम्ही सगळीजण बसून त्यामध्ये काय करता येऊ शकतो गांभीर्याने विचार येणारा काळात करणं महाराष्ट्र भाजपाला त्यामुळे बराच बदल शहरात होतील स्पेशली नवी मुंबई साठी काय असे प्लॅन आहेत सर म्हणतात नाईक सर म्हणतात तुम सर तर तुमचं राज्य सरकार म्हणून काय भूमिका राहील त्यांच्या खरं तर देवेंद्रजी विजन घेऊन काम करतात नाईक साहेब सुद्धा विजन ठेवून काम करतात सिटी ही तयार करण्याचं स्वप्न देवेंद्रजी गोव्यासमोर ठेवलेलं आहे परिणाम जो आहे तो परिणाम किती मोठ्या प्रमाणात होणार आहे याची आपण सर्वांना कल्पना आहे त्यामुळे हे शहर आणि शहराची असणारी पूर्ण परिस्थितीच बदलेल असं मला त्या निमित्ताने वाटत कारण एअरपोर्ट नवी मुंबई जवळ आहे आणि हे शहर आणि शहराची असणारी जी परिस्थिती आहे राहणीमान जे आहे त्या दृष्टिकोनातून ह्या शहराला एज्युसिटी म्हणून जेव्हा देवेंद्रजी करण्याचं जे ठरवलं त्याचा एक चांगला परिणाम जो आहे तो परिणाम एवढ्या युनिव्हर्सिटीज जर या शहरांमध्ये फॉरेन युनिव्हर्सिटीज ज्याला म्हणतो आपण त्या शहरामध्ये जर आल्या तर त्याचा परिणाम जो आहे तो परिणाम देशातील असणारी या इकॉनॉमी वरती पण सर्वात मोठा होईल असं मला वाटतं